नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये जे आहे ती पावसाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आजही बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे ती सविस्तर अपडेट पाहणार आहोत. 26-27 तारखेपर्यंत म्हणजे 28 तारखेपर्यंतचा अंदाज सविस्तर पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहायला गेलं तर आपण आता मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र म्हणजे राज्यातील संपूर्ण जिल्हे जे आहेत ते आता सविस्तर अपडेट घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून ठेवलं की तुम्हाला रोजची रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. तर चला आता संपूर्ण अपडेट पाहूयात. जर पाहायला गेलं तर पावसाचे जिल्हे जर पाहायला गेलं तर पाऊस जे आहे ती सातारा असेल, पुण्याचा काय भाग असेल, अकलूज, इकडे अहिल्यादेवीनगर, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती या ठिकाणी, नागपूरचा काय भाग आहे, चंद्रपूरचा काय भाग आहे, या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच जालन्याचे काही भाग आपल्याला पाहायला मिळू शकतात. श्रीरामपूर, पैठण, इकडे लोणार, चिखली, वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर या ठिकाणी, धरणी, जळगावचा काय भाग असेल, धुळेचा काय भाग असेल, या ठिकाणी आपल्याला जे आहे ते 25 तारखेला म्हणजे आज पावसाची शक्यता आहे. जर 26 तारखेचा पाहायला गेला अंदाज तर 26 तारखेला शेतकरी मित्रांनो इकडे एकदम उत्तरेकडील भागामध्ये जे आहे ते उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. त्यामध्ये जळगावचे उत्तरेकडील नंदुरबार, धुळे असेल या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. जर आता इकडे मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, पैठण, इकडे अहिल्यादेवीनगर, बीड, माजलगाव, जामखेड, केज, परळी, करमाळा, दौंड, इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, उदगीर या ठिकाणी जे आहे ते आपल्याला एकदम हलक्या स्वरूपाचे पावसाळी वातावरण 26 तारखेला पाहायला मिळेल. जास्त प्रमाणात पावसाचा जोर राहणार नाहीये, याची शेतकरी मित्रांनी दक्षता घ्यावी. व विदर्भामध्ये देखील आपल्याला जे आहे ते हळूहळू कोरडे वातावरण जे आहे ते तयार होतानाची स्थिती आपल्याला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर वातावरणात काय बदल झाला तर लवकरच या चॅनलवरती अपडेट दिली जाईल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.